आज आपण रात्रीच्या जेवणासाठी झटपट नुसतं वासानेच भूक लागेल असे मराठवाडा स्पेशल ज्वारीच्या पिठाचे खमंग रश्श्याचे गरमागरम हलके फुलके शेंगोळे बनवूया. बनवायला तर खूप सोपी रेसिपी आहे, पटकन होणारी आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Kitchen मध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य बघूया. मी इथे दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या, थोडंसं आलं घेतलं, दोन ते तीन चमचे शेंगदाणे घेतले, भरपूर सारी अशी कोथिंबीर घेतली, सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्या. सर्व मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेत आहे. मिरच्या आणि शेंगदाणे मी इथे कच्चेच वापरले आहे, कच्चेच ह्यामध्ये वापरायचे आहे, छान चव येते. पाणी टाकायचं आणि मिक्सरला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. सर्वात आधी आपल्याला पीठ भिजून घ्यायचं आहे. त्यासाठी एक वाटी ज्वारीचं पीठ टाकायचं आहे, अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे तेही टाकायचं, दोन चमचे बेसन पीठ टाकायचं आहे. आपण जो बारीक केलेला मसाला आहे त्यामधला दोन चमचे मसाला टाकायचा, थोडीशी हळद टाकायची आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. ह्यामध्ये तुम्ही कोथिंबीर जास्त टाकली तरीही छान अशी चव येते. गावाकडं तर भरपूर सारी कोथिंबीर टाकून हे शेंगोळे बनवले जातात. आणि यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे आणि पीठ आपल्याला घट्टसर असं भिजून घ्यायचं आहे. मी इथे छान असा गोळा तयार केला, छान भिजवून घेतला. त्यामध्ये एक चमचा तेल टाकायचं आहे आणि पिठामध्ये छान असं मळून मळून घ्यायचं आहे. रात्रीच्या जेवणामध्ये चपाती भाजीचा कंटाळा आला ना तर असे शेंगोळे छान लागतात आणि हलके फुलके पचायलाही छान असतात. पीठ आपलं छान भिजून झालेलं आहे, बाजूला ठेवूया. गॅसवर आता कढई ठेवलेली आहे. दोन चमचे मी इथं तेल टाकलं, अर्धा चमचा जिरं टाकायचं, बारीक केलेला लसूण टाकायचा आणि छान तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. ही स्टीलची कढई आहे त्यामुळे मी इथे गॅस बंद केला आणि बारीक केलेला मसाला त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. थोडीशी हळद टाकायची आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे आणि छान परतून घ्यायचा आहे. मसाला आपल्याला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा म्हणजे आपले शेंगोळेही खूप छान चवदार होतील. त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. ह्या पाण्यामध्ये आपण शेंगोळे शिजून घेणार आहोत, त्यामुळे भरपूर इतकं मी पाणी टाकलं, चवीपुरतं मीठ टाकलं, झाकण ठेवायचं आहे आणि याला छान उकळी आणायची आहे. तोपर्यंत आपण जे आपण पीठ भिजवून घेतलं होतं त्याचे आपण शेंगोळे तयार करूया. मी इथे छोटासा गोळा घेतला.
या पद्धतीने असा लांबट तयार करून घ्यायचा आणि अशा प्रकारे शेंगोळे तयार करायचे. तुम्ही ह्याऐवजी लांबही शेंगोळे ठेवू शकता किंवा राऊंडही करून गोल करूनही शेंगोळे बनवू शकता. मी या पद्धतीने शेंगोळे बनवत आहे. सर्व शेंगोळे आपण असेच तयार करून घेणार आहोत. जास्त वेळही लागत नाही आणि पचायलाही खूप हलके फुलके असतात. याच्यामध्ये तुम्ही जर अजून कोथिंबीर भरपूर वापरली ना तर त्याची अजूनच छान अशी चव येते. मराठवाड्यामध्ये ही रेसिपी रात्रीच्या जेवणासाठी आवर्जून केल्या जाते. मी इथे एवढे शेंगोळे तयार करून घेतले. आपल्या पाण्याला पण छान उकळी आलेली आहे. चमच्याने थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, त्याच्या कडाकडा काढून घ्यायच्या आणि आपण ह्यामध्ये शेंगोळे सोडणार आहोत. पाण्याला छान उकळी आल्यानंतरच शेंगोळे टाकायचे, म्हणजे ते चिटकत नाही एकमेकांना. सर्व शेंगोळे मी यामध्ये टाकून घेत आहे. बाजूबाजूला सोडायचे म्हणजे एकमेकांना चिटकणार नाही. आणि मी जसं जसे हे शेंगोळे बनवत जाईल तसे तसे त्यामध्ये मी शेंगोळे सोडणार आहे. एकदमच सर्व टाकायचे नाही, थोडे टाकायचे, एक दोन ते तीन मिनिटांनी टाकायचे, म्हणजे छान ते शिजतात पण आणि आपल्याला त्याचा अंदाज येतो. सर्व शेंगोळे मी यामध्ये टाकून घेतले आहे. पूर्ण कढाईमध्ये बाजूबाजूने टाकायचे आणि लगेचच चमचा त्याच्यामध्ये टाकायचा नाही, थोडं शिजू द्यायचं, त्यानंतर मिक्स करायचं आहे. चमच्याने अशी खालीवर करून घ्यायचे आणि झाकण ठेवायचं, थोडं अधुरं झाकण ठेवायचं असं अल्लात, म्हणजे ते उतू जाणार नाही. आणि दहा मिनटं कमी गॅसवर छान असे शिजवून घ्यायचे आहे, उकडून घ्यायचे आहे. एक दहा मिनिटानंतर चेक करूया. चमच्याने छान बुडापासून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, खालीवर करून घ्यायचे आहे. आपले शेंगोळे बघू बघू शकता किती छान आणि बघता क्षणी खावेसे वाटणारे असे ज्वारीच्या पिठाचे शेंगोळे तयार झालेले आहेत. तुम्हाला मी एक शेंगोळा कापून दाखवते चमच्याने. शेंगोळा आपला छान शिजलेला आहे. त्याचं सूप बघू शकता किती छान आणि सुंदर दिसत आहे. खायला तर खूप चवदार आणि खमंग असे शेंगोळे तयार होतात आणि झटपट होतात, जास्त वेळही लागत नाही आणि जास्त सामानही लागत नाही. कमी साहित्यामध्ये हे शेंगोळे बनवून तयार होतात. नक्की तयार करून बघा मराठवाडा स्पेशल शेंगोळे. तर आजची रेसिपी आवडली असेल तर Jyoti's Kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आणि हो, हा व्हिडिओ कुठून बघत आहात नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला अशा चॅनलवर छान छान रेसिपी बघायला मिळतील. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद आणि मस्त खा आणि स्वस्त राहा.